नाव भास्कर बोडके आहे. तर मी गाड्यांचा वगैरे व्यवहार करतोय. तर मला तीन वर्षाचं दारूचं व्यसन आहे. तर मी बऱ्याच डॉक्टरांचा सल्ला वगैरे घेतलेला आहे.
जबरदस्त.
तर त्याच्यामधून मला काहीच फायदा वगैरे झालेला नाही. कमीत कमी माझे वीस पंचवीस तीस हजार रुपये गेले असतील औषधं वगैरे उपचार. तीन वर्षानंतर मी समर्थ फाउंडेशनची ॲड व्हॉट्सअपला बघितली. तर आपले मित्र आहेत गुणाजी सर म्हणून, त्यांना विचारलं बाबा माझी दारू वगैरे सुटेल काय? तर मला डेली साडेचार क्वार्टर लागते दारू प्यायला. तर मी बऱ्याच ठिकाणी ॲडमिट पण होऊन गेलेलो. तर डॉक्टर म्हणाल हो होणार तुमची कमी. तर कुठल्याही प्रकारचा मला रिझल्ट वगैरे काय आला नाही. तर मी त्यांच्याकडे फोन केला त्यांना व्हॉट्सअपवरून. तर त्यांनी सांगितलं आमच्याकडं न्यूट्रिपिलचे आपल्याकडे स्प्रे असतात आणि अँटॉक्स टी म्हणून मिळते. तर मी म्हणलं सर तुम्ही मला ती ट्रायल देणार काय घरी येऊन? तर तिने स्वतः मला घरी येऊन वगैरे मला ट्रायल वगैरे तिने दिली. तर मला आज अकरा दिवस झाले दारू वगैरे माझी पूर्णपणे बंद झालेली आहे. मी बारला सुद्धा जाऊन बसलेलो आहे. बारला सुद्धा जाऊन मी दोन अडीच तास बसलेलो आहे, तरी सुद्धा मी ड्रिंक केलेली नाही. तर ह्याच्याबद्दल मी समर्थ फाउंडेशन आणि आपले मित्र गुणाजी सर यांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर. आणि खऱ्या अर्थाने यांचं धन्यवाद ह्यासाठी म्हणायला पाहिजे की हे धाडस दाखवलं, कारण मॅक्झिमम लोक जे आहेत आमच्याकडे असे अनेक लोक आहेत की ज्यांना रिझल्ट आलाय, ते निर्व्यसनी झालेत, पण ते शेअरिंग करायला पुढे येत नाहीत किंवा एखादा व्हिडिओ बनवायचा आहे तर नको म्हणतात ते. पण तुमच्या एखाद्या शेअरिंगमुळे किंवा तुमचा हा जो काही व्हिडिओ ह्याच्यामुळे लाखो लोक, अनेक लोक जे व्यसनमुक्त होणार आहेत त्याचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे सर. तर असं आणखीन कुणी काय प्रोडक्ट वापरला असेल आपल्यात?